आता आठवड्यातून दोन वेळा तरी मोड आलेली कडधान्ये आहारात घ्यावीत. तर आज मुलांच्यासाठी मोड आलेल्या मटकीपासून खूप छान पदार्थ बनवला. मटकीची उसळ आमटी खाण्यास मुलं नावू करतात, तर आज असं काही वेगळं पण टेस्टी बनवलं. त्यासाठी मोड आलेली मटकी चांगली तरतर भाजून घेतली. भाजलेली मटकी ताटात काढून घ्यायची. नंतर चॉपर किंवा मिक्सरमधून मटकी ओबडधोबड जाडसर वाटून घेतली. कढईत तेल गरम झाल्यावर जिरे, अगदी बारीक चिरलेला कांदा हलकासा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यावर याच्यात हळद पूड, वाटलेली मटकी, गरम मसाला, तिखट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं बारीक मीठ घालून चांगलं परतलं. वरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची. नंतर मिश्रण थंड झाल्यावर मी दाखवल्याप्रमाणे कणकीचा गोळा घेऊन थोडंसं लाटून बसेल इतपत मिश्रण घालायचं आणि मोदकाला चुन्या करतो तशा चुन्या करून याचा गोळा बनवून घ्यायचा. हलक्या हाताने गोल आकारात लाटून घेतलं. तवा गरम झाल्यावर थोडंसं तेल सोडून पराठा पसरवून दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा. हे पहा, खूप छान हेल्दी पौष्टिक असा मोड आलेल्या matkichaparatha बनवून तयार झाला. नक्की एकदा असा पराठा बनवून पहा.